पूर्णा शहरामध्ये समस्त महिला मंडळाच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जयंती सोहळा तथा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. सावित्रीबाई फुले यांनी जर शिक्षणाची कास धरली नसती तर आजही आमच्या माता भगिनी चूल आणि मूल ह्याच्या पलीकडे जाऊ शकल्या नसत्या. म्हणून
बंधन तुटले, पंख हे फुटले, बंधन तुटले, पंख हे फुटले, घेऊ आकाशी भरारी ग. बंधन तुटले, पंख हे फुटले, घेऊ आकाशी भरारी ग. ताठर माथा ठेवून आता, ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. स्वाभिमानाने जगावे जिने, संदेश दिधला सावित्रीने, संदेश दिधला सावित्रीने. सावित्रीचा घेऊन पावित्रा, सावित्रीचा घेऊन पावित्रा, बनवा बाणा करारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. अबला म्हणून छळले आजवर, गुमान असवे गळले आजवर, गुमान असवे गळले आजवर. त्या आसवांची मुक्या श्वासांची, त्या आसवांची मुक्या श्वासांची, होऊ चला ललकारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग. निर्भय होऊन जगू हे जिने, घडवू क्रांती एकाजुटीने, घडवू क्रांती एकाजुटीने. गंगाधरा सम पुरुषांनाही, गंगाधरा सम पुरुषांनाही, पडूया आजला भारी ग. ताठर माथा ठेवून आता, बदलू ही दुनिया सारी ग, बदलू ही दुनिया सारी ग. धन्यवाद. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती.